शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी आलेलो आहे म्हाळंगी, तालुका जिल्हा धाराशिव, बलभीम ढवळे यांच्या प्लॉटवरती. तर या यश ॲग्रोचे ट्रेनिंग घेतलेले शेतकरी आहेत. हा प्लॉट बघा त्यांचा.
नमस्कार, मी बलभीम ढवळे, राहणार म्हाळंगे, तालुका जिल्हा धाराशिव या ठिकाणाहून आहे. तर ह्या वर्षी उन्हाळ्यामध्ये आम्ही ट्रेनिंगला गेलो होतो. ट्रेनिंग घेतल्यानंतर असा खूप काही अनुभव आला आणि ह्या अनुभवातून असं शिकायला मिळालं की बागाला खर्च किती करावा आणि किती नाही. ह्यामधून ह्या वर्षी पूर्ण शेड्यूल हे कुंभार सरांचं वापरले आहे. गेल्या वर्षीच्या आणि ह्या वर्षीच्या तुलनेत गेल्या वर्षी वातावरण चांगलं असतानासुद्धा बाग अशी बागावर एवढं तेज किंवा बागाची पानं अशी काही राहिलेली नव्हती. ह्या वर्षी वातावरण खराब असतानासुद्धा बागा पानं पूर्ण टिकून आहेत, पानावरती पूर्ण तेज आहे राहिलेलं आणि काडी पूर्ण परिपक्व झालेली आहे. कुंभार सरांचे धन्यवाद.